Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची. जत तालुक्यातील संख व उमदी परिसरातील भाजपा व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा शिवसेना उबाठा गटात पक्षप्रवेश. जत तालुक्यातील संख व उमदी जिल्हा परिषद गटात शिवसेनेला बळ मिळालं आहे. भाजपा व राष्ट्रवादी अजित पवार गट येथील कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात विजय आंबुराया बाळेगी पाटील, श्रीशैल सातलिंग उमराणी आणि मोहन नामदेव कांबळे यांनी अधिकृतपणे शिवसेनेत प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते मुंबई येथे पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी खासदार विनायक राऊत, शिवसेना नेते व संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हा प्रमुख संजय काटे, जत तालुका प्रमुख अमित दुधाळ तसेच उपजिल्हा संघटक रमेश कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये या घडामोडींचा निश्चितच प्रभाव पडणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आपल्या परिसरातील अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा Janhit TV news. Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.